लाठीकाठी या शिवकालीन कलेला राज्यात सध्या नववैभव प्राप्त होतंय. याच शिवकालीन कलेला थोडं आधुनिक स्वरूप देऊन एक नाविन्यपूर्ण क्रीडा प्रकार म्हणून त्याचं गतवैभव परत मिळवण्यात महाराष्ट्राच्या भारतीय लाठी महासंघाचा सिंहाचा वाटा आहे. या क्रीडा प्रकारात नवनवीन खेळाडू, प्रशिक्षक आणि पंच निर्माण करण्याचं काम भारतीय लाठी महासंघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्रीयुत शिवराम भोसले हे करतायत. आंतरराष्ट्रीय पातळीपासून ते ग्रामपातळीपर्यंत अनेक स्पर्धा आणि प्रशिक्षण वर्ग आयोजित करून या क्रीडा प्रकाराच्या प्रसार आणि प्रचाराचं काम एक मिशन म्हणून महाराष्ट्राच्या भारतीय लाठी महासंघाकडून चालवलं जात आहे. महाराष्ट्राच्या मातीतला कुस्तीसारखाच लोकप्रिय होत असलेला हा लाठीकाठी क्रीडा प्रकार आता छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोकण भूमीतही रुळताना आणि स्थिरावताना पाहायला मिळतोय. भारतीय लाठी महासंघ महाराष्ट्राचे उपाध्यक्ष श्रीयुत सुरेंद्र शिंदे यांच्या नेतृत्वात दापोलीमध्ये या खेळाचा एक जागतिक विक्रम देखील नोंदवला गेला आहे. आज पुन्हा एकदा याच क्रीडा प्रकारात दापोलीतील एका दाम्पत्याने विशेष उल्लेखनीय कामगिरी करत या क्रीडा प्रकारात महाराष्ट्रातील पहिले पंचदाम्पत्य होण्याचा बहुमान मिळवला आहे. ललितेश दवटे आणि सौ पूर्वीती ललितेश दवटे असं या नवरा बायकोचं नाव असून दापोली तालुक्यातील केळशी येथे राहणारं हे दाम्पत्य आता लाठीकाठी क्रीडा प्रकारातले महाराष्ट्रातले पहिले पंचदाम्पत्य म्हणून ओळखले जाणार आहे. काही दिवसांपूर्वीच नवी मुंबई येथील छत्रपती शिवाजी विद्यालयात संपन्न झालेल्या लाठी पंच परीक्षेत हे नवरा बायको सहभागी झाले होते. केळशी येथील आदिशक्ती आणि कालभैरव शस्त्रास्त्र प्रशिक्षण वर्गाचे हे दवटे दाम्पत्य विद्यार्थी आहेत. तर हे दोघेही नवरा बायको महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध अशा सह्याद्री प्रतिष्ठानचे सदस्य देखील आहेत. आदिशक्ती आणि कालभैरव शस्त्रास्त्र प्रशिक्षण वर्गाला भारतीय लाठी महासंघाचे उपाध्यक्ष श्रीयुत सुरेंद्र शिंदे आणि राष्ट्रीय लाठी आणि दांडपट्टा पंच सौ कविता शिंदे यांचं विशेष मार्गदर्शन मिळत असतं. आपल्या विशेष आणि नाविन्यपूर्ण कामगिरीने दापोलीच्या क्रीडा विश्वाचा नावलौकिक वाढवणाऱ्या या दवटे दाम्पत्याचे सध्या सर्वच स्तरातून अभिनंदन करण्यात येते. तर लाठी स्पोर्ट्स असोसिएशन रत्नागिरीचे अध्यक्ष श्रीयुत उत्तमराव पाटील यांनी देखील दवटे दाम्पत्याच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त करत या उल्लेखनीय कामगिरीबद्दल, यशाबद्दल त्यांचं अभिनंदन केलं आहे. प्रशांत कांबळे, dnaन्यूज, Dapoli.